एक प्रश्न आहे, 1, 2, 3, 4 हे अंक एकदाच वापरून तयार होणाऱ्या सर्व चार अंकी संख्यांची बेरीज किती?
त्याचा प्रश्न एकदा समजून घ्या. त्याचं म्हणणं आहे की 1, 2, 3, 4 हे जे चार अंक आहे सर, हे एक एकदाच वापरायचे आणि याच्यापासून चार अंकी संख्या तयार करायच्यात. सगळ्यात पहिले किती संख्या तयार होतील हे एकदा लक्षात घ्या. तुम्हाला सांगतो, जितके अंक असतात का तेवढे अंक लिहून घ्यायचे आणि हे उद्गारवाचक चिन्ह, याला फॅक्टोरियल म्हणतात. म्हणजे चाराचा मागे एक पर्यंत गुणाकार, 4 गुणिले 3 गुणिले 2 गुणिले 1, 4 त्रिक 12, 12 दोन 24, 24 एक 24, टोटल 24 संख्या तयार होतील. त्या 24 संख्या लिहायच्या आणि बेरीज करायची. स्पर्धा परीक्षा आहे, इतका ताण घ्यायचा नाही. मी सांगतो तो फंडा वापरायचा. काय करायचं माहितीये? जे अंक 1, 2, 3, 4 यांची बेरीज करा. 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4, 4 आणि 3 7 आणि 2 9 किती आले भाऊ? 10. बरोबर आहे. आणि आठवणीने 6666 न गुणायचं. का कसं काही घेणं देणं नाही, पण उत्तर तेच येणार. काय करायचं? 10 गुणिले आठवणीनं 6666. जर याला गुणलं तर एक शून्य वाढवून द्या, 66,660 या प्रश्नाचं उत्तर. समजलं सगळ्यांना? विद्यार्थी मित्रांनो, लाईव्ह बॅच चालू केलेल्या आहेत. गर्दीतून वर्दी, अंकगणित 2.0, बुद्धिमत्ता 2.0. लाईव्ह म्हणजे लाईव्हच, डेली 3 ते 5 धडकतो म्हणजे धडकतो. बुद्धिमत्ता पण 2.0. जायचंय, जॉईन करायचंय. कसं? ऍप्लिकेशन घ्यायचं ना भाऊ, डाउनलोड करायचंय आणि बॅचेस घ्यायच्यात. आणि हो, जाता जाता प्रश्न सोडवायचा. 2, 3, 4, 5 हे अंक एकदाच वापरून तयार होणाऱ्या सर्व चार अंकी संख्येची बेरीज किती? उत्तर कमेंट करा. चॅनलला फॉलो करा, शेअर करा. खूप खूप धन्यवाद.